हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. तुमचा जन्मवार तुमचा स्वभाव सांगू शकतो, याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या जन्मवारावरून आपला स्वभाव कसा आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुमचा जन्मवार कोणता आहे हे मला कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला जन्मवार आपला स्वभाव सांगू शकतो, त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपला जन्मवार कोणता हे माहिती असायला हवं. अर्थात आठवड्यात सात दिवसांचा असतो आणि वारही सातच असतात. आठवड्याचे सात वार असतात आणि प्रत्येक वाराचं प्रतिनिधित्व एक ग्रह करत असतो. जसं की सोमवारचं ग्रह सोमग्रह करतो, मंगळवारचं प्रतिनिधित्व मंगळ ग्रह करतो, बुधवारचं प्रतिनिधित्व बुध ग्रह करतो, गुरुवारचं प्रतिनिधित्व गुरुग्रह करतो, शुक्रवारचं प्रतिनिधित्व शुक्रग्रह करतो, शनिवारचं प्रतिनिधित्व शनिग्रह करतो. त्याचप्रमाणे रविवारचं प्रतिनिधित्व रविग्रह करत असतो. ज्या वारानुसार जो ग्रह वाराचं प्रतिनिधित्व करतो त्यानुसार त्या व्यक्तीच्या प्रवृत्तींचा किंवा मग त्या व्यक्तीचा स्वभाव त्या वारावरून ठरत असतो. आता बघा, एखाद्याचा जन्मवार सोमवार असेल तर त्या वारानुसार त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे आपण जाणून घेऊया. सोमवारी जन्म झाला असेल तर ती व्यक्ती सुंदर चेहऱ्याचे असतात, प्रेमळ असतात, कोमल असतात. त्याचबरोबर
सोमवारी जन्म घेणाऱ्या व्यक्ती शांत स्वभावाच्या, सर्वांशी गोड बोलणाऱ्या आणि सर्वांसोबत नम्रतेने वागणाऱ्या असतात. सर्वांसोबत गोड वागतात. त्याचबरोबर या व्यक्तींचं व्यावहारिक ज्ञान चांगलं असतं. या व्यक्तींना मोठ्यांच्या आज्ञेत राहायला आवडतं आणि उदार स्वभावाच्या व्यक्ती सोमवारी जन्मलेल्या असतात. अशा प्रकारचा स्वभाव सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींचा असतो. त्यानंतर आता जाणून घेऊया ज्यांचा जन्मवार मंगळवार आहे. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्ती शरीराने काटक असतात, पराक्रमी असतात, सत्वगुणी असतात, रणशूर असतात, धनवान असतात. त्याचबरोबर कधीकधी थोडासा क्रूर, चिडचिडा आणि बऱ्याचदा वाचाळ स्वभावाच्या या व्यक्ती असतात. भांडणं करण्यात पुढं असलेले, त्याचबरोबर थोडेसे तापट स्वभावाचे मंगळवारी जन्मलेले लोक असतात. अशा प्रकारचा स्वभाव मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचा असतो. आता जाणून घेऊया ते म्हणजे ज्या लोकांचा जन्मवार बुधवार आहे त्यांच्या स्वभावाबद्दल. बुधवारी जन्मलेले लोक मृदू स्वभावाचे असतात, चतुर असतात, धन कमवण्यात कुशल असतात. देवधर्म मानणाऱ्या, पूजा अर्चा करणाऱ्या आणि गोड बोलणाऱ्या स्वभावाचे हे लोक बुधवारी जन्मलेले असतात. गोड बोलणारे पण गोड बोलून काम करून घेणारे सुद्धा हे बुधवारी जन्मलेले लोक असतात. गोड बोलून मागे टीका करणारे सुद्धा हे लोक बुधवारी जन्मलेले असतात. त्याचबरोबर चेष्टा मस्करी करायला या लोकांना आवडत असतं. इतरांचे गुण पारखण्यात त्याचबरोबर व्यावसायिक दृष्टिकोन ठेवणारे हे लोक असतात. तर अशा प्रकारचा स्वभाव बुधवारी जन्मलेल्या लोकांचा असतो. आता आपण जाणून घेऊया गुरुवारी जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो किंवा ज्यांचा वार जन्मवार गुरुवार असतो तर त्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो ते आता जाणून घेऊया. गुरुवारी ज्यांचा जन्मवार असतो म्हणजेच गुरुवारी जन्मलेल्या लोकांचा स्वभाव विद्वान, सर्व गुण संपन्न आणि अल्पकाम वासनेचे हे लोक असतात. हे लोक धैर्यशील असतात, त्याचबरोबर धर्मशील देखील असतात. या लोकांचा स्वभाव मनमिळावू असतात, त्यांना शिक्षणात इंटरेस्ट असतो, त्यांना शिकायला फार आवडतं. त्याचबरोबर त्यांना स्वतःच्या मनाप्रमाणे वागायला आवडतो. दुसरे सांगतील त्यानुसार आपण वागायचं ही पद्धत त्यांना आवडत नाही. आपल्या गुणवत्तेवर यश गाठणारे हे लोक असतात आणि धन कमावणारे स्वभावाचे असतात. अशा लोकांना मानाने राहायला आवडत असतं.
अशा प्रकारचा स्वभाव गुरुवारी जन्म घेणाऱ्या लोकांचा असतो. तुमचा जन्मवार देखील गुरुवार आहे का? मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता आपण गुरुवारी जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते बघितलं. आता आपण ज्यांचा जन्मवार शुक्रवार आहे तर अशा लोकांचा स्वभाव कसा असतो ते जाणून घेऊया. ज्यांचा जन्मवार शुक्रवार असतो त्या लोकांच्या गालावर खळी पडत असते. म्हणजे शुक्रवारी जन्मलेल्या सर्वांच्याच गालावर खळी पडते असं नाही, पण बहुतांश शुक्रवारी जन्मलेल्या लोकांच्या गालावर खळी पडत असते. शुक्रवारी जन्मलेले लोक प्रसन्न चेहऱ्याचे असतात, थोडेसे स्वार्थी देखील असतात. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांकडे बघितलं, त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं की आपल्याला देखील प्रसन्न वाटतात, असे हे शुक्रवारी जन्म घेणारे लोक असतात. या लोकांच्या गालावर तीळ देखील असू शकतो. या लोकांना पांढरे वस्त्र परिधान करायला विशेष करून आवडत असतं. त्याचबरोबर शुक्रवारी जन्मलेले लोक थोडेसे चतुर देखील असतात. धनधान्य, संपत्ती, लोकप्रियता हे सर्व त्यांना पाहिजे असतं आणि ते मिळवण्यासाठी ते कष्ट देखील करत असतात आणि स्वकष्टावर ते धनधान्य, लोकप्रियता मिळवत असतात. या लोकांना नेहमी चांगले कपडे घालायला आवडतं, स्वच्छता फार आवडते, त्याचबरोबर त्यांना टापटीप राहायला खूप आवडतं. त्याचबरोबर मनाने सदाचारी असतात, मोठ्यांचा मान राखायला आवडतं आणि कलाक्षेत्राकडे शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचा ओढा असतो. शुक्रवार झाला, आता वळूया शनिवारकडे.
शनिवारी जन्मलेले लोक स्वकर्तृत्वाने आपल्या बुद्धीच्या बळावर इतरांना देखील ते लळा लावत असतात. हे लोक तब्येतीने बारीक असतात, थोडे दुर्बल शरीराचे हे लोक असतात. आपल्या जवळच्या व्यक्तींना ते नेहमीच विरोध करत असतात. त्यांचं आपल्या जवळच्या व्यक्तींशी विशेष करून पटत नसतं. त्यांचं नेहमी वादविवाद चालू असतात. खोडसाळ स्वभावाचे हे शनिवारी जन्मलेले लोक असतात, परंतु तरीही बुद्धिमान आणि न्यायी स्वभावाचे हे शनिवारी जन्मलेले लोक असतात. त्याचबरोबर शनिवारी ज्या लोकांचा जन्म झालेला असतो ते लोक फटकळ स्वभावाचे देखील असतात. ते पटकन कोणालाही काहीही बोलून जातात. तर अशा प्रकारचा स्वभाव शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींचा असतो. शनिवार झाला, आता वळूया सुट्टीच्या वाराकडे, अर्थात सर्वांचा आवडता वार ऐतवार म्हणजेच रविवार. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती शूर प्रवृत्तीच्या असतात. रणांगणामध्ये नेहमी त्या विजय गाजवत असतात. त्याचबरोबर यांचं शरीर उष्ण असतं, त्यांना पित्ताचा त्रास देखील विशेषतः असतो. त्यांच्यावर कोणतीही जबाबदारी आपण टाकली तर ते आनंदाने स्वीकारत असतात. प्रत्येक काम ते स्वतःचं समजून धावून करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे समजदार स्वभावाचे व्यक्ती रविवारी जन्मलेले असतात. हे लोक स्वाभिमानी स्वभावाचे असतात. यांचे डोळे अतिशय सुंदर असतात. केसांचा रंग थोडासा फिकट असतो. परंतु संघर्षामध्ये, वादविवादामध्ये या लोकांना कधीही यश मिळत नाही. यांचं नेहमी संघर्षामध्ये, वादविवादामध्ये काही ना काहीतरी नुकसान होतच राहतं. अशा प्रकारचा स्वभाव रविवारी जन्मलेल्या लोकांचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवारपासून ते रविवारपर्यंत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या सातही वारी जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो. तर मंडळी, तुमचा जन्मवार कोणता आणि त्यावरून तुमचा स्वभाव कसा याबद्दल तुमचा काय अनुभव आहे हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचा जन्मवार कोणता हे देखील मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे त्यावरून तुम्हाला आपल्या रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मवारावरून आपला स्वभाव काय सांगतो किंवा जन्मवार आपल्या स्वभावाबद्दल काय सांगतो याबद्दलची माहिती बघितलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.